नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे पुरंदर विमानतळासंदर्भातील. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेला स्थानिक लोकांनी विरोध केला असून शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वे बंद पाडलाय. पुण्यातील पुरंदर तालुक्यात होत असलेल्या विमानतळाला स्थानिक लोकांचा विरोध कायम असून आज सुरू झालेला ड्रोन सर्वे स्थानिक शेतकऱ्यांनी बंद पडलाय. हा सर्वे करण्यासाठी सरकारच्या वतीनं मोठा फौजफाटा मागवण्यात आला होता, मात्र तरी देखील स्थानिक लोकांनी प्रचंड विरोध करत ड्रोन सर्वे बंद पडलाय. पुरंदर तालुक्यातील एखतपूर, मुंजवडी या गावांमधून हा ड्रोन सर्वे सुरू करण्यात आला होता. यावेळी प्रांताधिकारी वर्षा लांडगे या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्यांनी नागरिकांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील लोकांनी या ड्रोन सर्वेला विरोध केला होता. यावेळी स्थानिक नागरिक आणि पोलीस यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला. स्थानिक लोक ड्रोन सर्वेला तीव्र विरोध करत होते. स्थानिक लोकांचा पुरंदर विमानतळासाठी तीव्र विरोध असताना देखील सरकार मात्र या विमानतळाच्या निर्मितीसाठी ठाम आहे. मागील महिन्याभरात स्थानिक लोकांनी 2 आंदोलने केली होती, मात्र सरकारकडून कोणताच प्रतिसाद या आंदोलनाला मिळाला नव्हता. त्यामुळे शेतकरी संतप्त झाल्याचे पाहायला मिळते. पुरंदर तालुक्यातील पारगाव, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, वनपुरी आणि उदाचीवाडी या गावामध्ये विमानतळासाठी 2852 हेक्टर म्हणजे जमीन अधिग्रहित केली जाणार आहे. त्यामुळे या भागातील सातही गावातील सुमारे 850 कुटुंब म्हणजेच 4000 लोकांना विस्थापित व्हावं लागणार आहे. 7 गावातील लोकांचा यामध्ये समावेश आहे. त्यामुळे मागील 8 वर्षापासून या गावातील लोक विमानतळाला विरोध करत आहेत. मागील आठवड्यात देखील लोकांनी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढला होता. तेव्हा देखील या लोकांनी या ठिकाणी विमानतळ नको अशी मागणी केली होती. मात्र या लोकांना शासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. कोणताही राजकीय पुढारी किंवा राजकीय नेता या लोकांना भेटायला येत नाही. त्यामुळे या भागातील लोक आता संतप्त झालेले आहेत आणि आमचा विमानतळाला तीव्र विरोध असल्याचं या लोकांनी सांगण्यात आले.